Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी धुळे येथे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. काबऱ्या खडक लघु प्रकल्प तालुका साक्री विशेष दुरुस्तीसाठी साडेचार कोटी रुपये निधी मंजूर केला आहे, परंतु प्रत्यक्ष काम कागदावरच दिसत आहे. धरणातून होत असलेली गळती थांबवण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या विनंतीनुसार शासनानं निधी मंजूर केला, परंतु कामाच्या प्रगतीकडे लोकप्रतिनिधींच्या पूर्णपणे दुर्लक्ष असून सदर कामात ठेकेदार नावाला असून लोकप्रतिनिधी ठेकेदार असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. तसेच ग्राउंडिंग कामाला सव्वीस लक्ष रुपये वेगळे मंजूर करण्यात आले आहेत, परंतु ग्राउंडिंग करण्यात आलेलं नाहीये. अंदाजपत्रकानुसार कुठलेही काम नियमानुसार न करता केवळ माती मुरुम टाकला जात आहे. तसेच पाईपलाईन टाकून कॉन्क्रीट अस्तरीकरण करणं गरजेचं आहे. गेल्या चार वर्षापासून पाणीसाठा झालेला नाही. शेतकरी सिंचनापासून व पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. शासनानं साडेचार कोटी रुपये पाण्यात जात आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधी व ठेकेदार यांनी चालवलेला खेळ थांबावा व शासनानं पैसे वाया जाणार नाही व शेतकऱ्यांचे हाल होणार नाही या संदर्भात आपण कारवाई करावी ही विनंती केली आहे. उपस्थित शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, शिवसेना धुळे जिल्हा उपप्रमुख हिम्मतभाऊ साबळे, सामाजिक कार्यकर्ते किरण राऊत, धोंडू भोये, छोटीराम पवार, काळू भोये, पांडुरंग भोये, मनोहर बागुल, धवळू पवार, हिरालाल पवार, फुल्या माळचे, छोटीराम देसाई तसेच सर्व शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही धुळ्याला येऊन निवेदन दिलं काबऱ्या खडक डॅम संदर्भात की पाऊस पडतीचा पाऊस आता उघडायला आलेला आहे, अजून काम काही चालू केलेलं नाही आहे. तर पाऊस जर समजा उघडला तर पाणी तिथं काहीच राहणार नाही, प्यायच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित होणार आहे, गुरांचा उपस्थित होणार आहे. तर ते कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं की तात्काळ ते काबऱ्या खडक डॅमचं पाणी जो वाहून चाललेलं आहे तो तात्काळ अडवला गेला पाहिजे, याच्यासाठी आम्ही शासनाला विनंती केली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.